तुम्हाला असं का वाटलं की बास झाला आता जॉब आणि 9 ते 5 लय केलं, आता आपण काहीतरी स्वतःचा व्यवसाय करूया?
9 ते 5 असंच नव्हतं.
हं.
सकाळी 7 वाजता जायचं आणि संध्याकाळी परत कधी रात्री यायचो हे आमचं आम्हालाच माहीत.
हं. की आमच्या ह्याच्यात असायचं आम्ही ठरवायचो ना कॉलेजमध्ये, आपला वडापावचा असला पाहिजे, चहाचा असला पाहिजे, झेरॉक्सचा असला पाहिजे.
हं.
एक त्यातलं आमचं स्वप्न तुम्ही जगताय असं थोडक्यात आहे.
<laughs> चांगल्या सुद्धा गोष्टी निघून जातात आणि वाईट सुद्धा गोष्टी निघून जातात.
हां.
पण सातत्य असणं गरजेचं असतं प्रत्येक गोष्टीत.
बरोबर. मला एक किस्सा आठवला आता, की आम्ही जेव्हा एक्झामला जायचो पेपरला, तेव्हा रिडक्शन मारून जायचो.
हां. हां.
ठीक आहे. तर तुमच्याकडे असे रिडक्शन मारायला आले, तर मनात तर भावना काय निघते?
शेवटी आपल्या हातून काय का होईना, ते का होईना चांगलं काम झालं म्हणायचं.
पुण्याचं काम झालं म्हणायचं.
पुण्याचं काम झालं. <laughs> बरोबर.
नमस्कार मंडळी. फायनली आपण आलोय Anil Phadatare, साक्षी झेरॉक्सचे मालक. झेरॉक्सच्या क्षेत्रात एक सातारमध्ये वेगळंच अस्तित्व त्यांचं निर्माण केलेलं आहे त्यांनी आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कसं काय व्यवसाय चालू केला. नमस्कार अनिल सर.
नमस्कार.
हा झेरॉक्सचा व्यवसाय आता कसं असतं, आम्ही लहान म्हणजे शिक्षण घेतलं त्यावेळी आम्हाला वाटत होतं, आम्ही झेरॉक्स काढायला गेलो की आपण दुकान खोललं पाहिजे कधीतरी. तुमच्या मनात कल्पना ही कशी आली?
ॲक्चुअली माझं जे मुळातलं शिक्षण आहे, ते मी ITI केलेला आणि इंडस्ट्रियल लाईनमध्ये मी एक 4-5 वर्ष काम केलं.
हं. बरं.
4-5 वर्ष काम केल्यानंतर मला एक कुठेतरी असं जाणवलं, की आपण दुसऱ्यासाठी जगण्यापेक्षा किंवा दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा आपल्यासाठी काहीतरी करूया.
बरोबर.
म्हणून आपलं छोटासा का होईना, पण आपला व्यवसाय असावा, अशी एक माझी मनापासून इच्छा होती.
हां. तुम्ही म्हटलात की जॉब केला तुम्ही 4-5 वर्ष.
हां, बरोबर.
तुम्हाला असं का वाटलं की बास झाला आता जॉब आणि 9 ते 5 लय केलं, आता आपण काहीतरी स्वतःचा व्यवसाय करूया?
9 ते 5 असंच नव्हतं.
हं.
सकाळी 7 वाजता जायचं आणि संध्याकाळी परत कधी रात्री यायचो, हे आमचं आम्हालाच माहीत नसायचं.
हं. <chuckles>
म्हणजे दुसऱ्यासाठी एवढा वेळ घालवण्यापेक्षा मग आपल्यासाठी वेळ घालवला तर काय बिघडतंय?
हां, बरं.
हा मनात विचार आला त्यातून.
अच्छा. आणि मग आता व्यवसाय भरपूर होते.
हां.
भरपूर कल्पना आल्या असतील तुम्हाला. त्यातनं झेरॉक्सचं आपलं दुकान असतं. झेरॉक्सच्या क्षेत्रात का घुसावं वाटलं?
कसं आहे, शिक्षण क्षेत्राशी माझं जे नातं आहे, ते फार जुनं आहे.
हां.
माझे वडील शिक्षक होते.
हां.
आणि मी नाही तेवढं शिकवू शकलो, पण असं वाटलं की एक का नाही आपण एक ह्या भागात झेरॉक्स वगैरे जवळ आसपास नव्हती.
हां. हां.
त्यामुळं सुरू केला मी.
बरं.
पहिल्यांदा लोकं म्हटली, या भागात कोणतं ऑफिस नाही, शाळा नाही, कॉलेजेस नाहीत, कसं चालेल?
हां. बरोबर.
पण तरीसुद्धा मी म्हटलं, बघू आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे.
हां. आता सुरुवातीला तुम्ही व्यवसाय चालू केला असेल, त्यावेळी घरातनं सपोर्ट होता का?
हां.
म्हणजे काहीतरी भांडवल दिलं, नाहीतर बाबा तू असलं दुकान खोलतोय, मग काय गरज आहे तिकडे पडायची, आपला जॉब कर असं?
नाही, मुळात माझ्या वडिलांना सुद्धा पहिल्यापासून असं वाटत होतं, की तू काहीतरी जॉब करण्यापेक्षा एखादा व्यवसाय वगैरे चालू करावा.
हां. बरं.
आणि मुळात वडिलांनी पण त्याच्यासाठी मला भरपूर सहकार्य केलं.
हां.
सुरुवातीला जे भांडवल ते वडिलांनीच दिलं.
हां. सुरुवातीला असं टेंटेटिव्ह किती भांडवल लागलं तुम्हाला सुरुवात करायला आणि तेव्हा काय लोन-बिन तुम्ही प्रकरण केलं होतं का?
त्यावेळेस मला वडिलांनी मदत केली.
हां.
साधारण 1 लाखाच्या आसपास मला भांडवल लागलं.
ते तुम्हाला घरातून भेटलं?
हां, ते भेटलं.
अच्छा.
म्हणजे 50,000-1,000 वडिलांनी दिले, 50,000-1,000 मी लोन घेतलं आणि त्यातून हा सुरू केला व्यवसाय.
हां. हां. बरोबर. आता आजच्या काळात तुम्ही बघितलं तर तुमचं हा व्यवसाय सातारमध्ये वेल नोन आहे, फेमस आहे. पण इथपर्यंत पोहोचण्यासाठी जो संघर्ष होता, त्याची आम्हाला कथा आवडेल की पहिल्या वर्षी कसं झालं तुम्हाला? परत माइंडमध्ये असं वाटलं का की परत जावं? कारण की आता काय होतं, मुलं नवीन व्यवसाय चालू करतात.
हां, हां.
त्यांना लगेच प्रतिसाद पाहिजेल असतो. तो भेटत नाहीये.
बरोबर.
त्याच्यासाठी काय केलं?
नाही, कुठलाही व्यवसाय करायचा जर म्हटलं, तर सुरुवातीचे 1-2 वर्ष हा आपल्याला त्रासच असतो.
हां. बरोबर.
कुठलाही व्यवसाय घ्या.
हां.
तर पहिल्यांदा मशीन मेंटेनन्स, मशीन बिघडणे वगैरे ह्या गोष्टी आमच्या व्यवसायात येतातच.
हां.
मग मशीन घेताना फसवणूक अशा गोष्टी असल्यामुळं सुरुवातीला भरपूर त्रास झाला. एक हां, फसवणूक असते.
अच्छा, म्हणजे घेताना पण फसवणूक असते. हां.
तो आपल्याला माहीत नसतं, की आपण कशासाठी मशीन घेतोय आणि त्याचा उपयोग कसा होईल किंवा ती कोणत्या कंपनीची आहे आणि किती दिवस चालेल किंवा याचं स्पीड काय आहे?
बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
या गोष्टी बऱ्याचशाच माहीत नसतात. पण ते हळू-हळू आपण त्या व्यवसायात रुजत गेलो.
हां.
त्याच्यातून आपल्याला अनुभव येत गेला.
किती वर्ष झाली आता? किती वर्ष झाली याला?
मी साधारण 2006ला हा व्यवसाय सुरू केला.
बरं.
म्हणजे साधारण 17-18 वर्ष झाली असेल.
वर्ष झाली.
हां.
आता तुमचं त्यावेळी मला वाटतं लग्न असं झालं नसेल आणि <chuckles> त्यावेळी स्थळ बघायला जरा हे झालं असेल ना, की त्यावेळी चालू केलं फक्त नोकरी नाहीये.
हां. <chuckles>
कसं ते हे केलं?
हां. माझं मुळात सुरुवातीला दुकान एक 10 बाय 6 स्क्वेअर फूट होतं आणि त्याच्यामध्ये एकच मशीन, एकच कॉम्प्युटर बसण्याइतपतच जागा होती.
हां. एवढं बारीक?
हां, एवढं छोटं दुकान होतं आणि तो जो काळ आहे तो बऱ्यापैकी असं नव्हतं, की बाबा हे छोटं आहे, मग कोण कसं आहे.
हां. हं.
आता सगळं शोरूम टाइप सगळ्या गोष्टी होतात.
बरोबर.
ते त्यावेळेस तसं एवढं नव्हतं.
हां, हां.
त्यामुळं आम्हाला तशी संधी चांगली भेटली.
बरं. चला आपल्याबरोबर मॅडम पण आल्या. नमस्कार मॅडम. तर आता हा व्यवसाय ह्यांनी चालू केला होता. त्यावेळी मला वाटतं फक्त जस्ट इनिशियली झाला असेल लग्नाच्या टाईमलाच त्यावेळी बघताना. तर तुम्हाला कसं वाटलं की हाच योग्य जोडीदार आहे?
सुरुवातीला वडिलांनी आमचं पहिलं स्थळ बघितलं त्यावेळेस दुकान ह्यांचं छोटंसंच होतं.
हां.
पण ह्यांचं जे काम वगैरे बघून म्हणजे मुलगा कष्टाळू आहे की बाबा हा करेल व्यवस्थित सांभाळेल मुलीला वगैरे असं त्यांनी त्याच्या ह्याच्यावरच दिलं.
हां. बरं. हां.
आणि म्हणजे लग्नाच्या अगोदर आम्ही झेरॉक्स वगैरे आम्ही काढायचो त्यावेळेस मोठं दुकान असायचं, एकच मशीन असायची.
बरोबर. हां.
मग हा मुलगा तिथं आम्ही झेरॉक्सला वगैरे जायचो ना, मग ते एका मशीनवरती एवढा धंदा कसा काय ह्यांचा होऊ शकतो.
हं, हं.
मग आपलं लग्न तर ठरलंय, मग तर लग्न ठरले मग ते झेरॉक्सच्या ह्याच्यावर कसं चालणार आहे.
हां, हां, हां.
जरा सुरुवातीला वाटलं ते.
बरं.
लग्न झाल्यावरती जसं हळूहळू प्रगती वाढत गेली.
तर हां. अच्छा. आता हा व्यवसाय म्हणजे लग्नानंतर तुमचं ते रुटीन पडलं असेल, की तुम्ही पण मदत करायला जात असाल.
हां. हो.
तर ते मॅनेज कसं केलं, की घरचं काम परत येऊन, नाहीतर सकाळी जेवण-बिवण करून जायचं.
म्हणजे आमची कशी सुरुवातीला आमची मोठी फॅमिली होती.
सरांना तुम्ही कसं सपोर्ट? हां.
आता मुलगा लहान असला तर मग सासू-सासरे वगैरे सांभाळायचे, जाव आणि दीर ते एक दुकान सांभाळायचे.
ओके.
मग सकाळी एकीने स्वयंपाक करायचा, मग सकाळी एकीने घरी स्वयंपाक केला की दुसरी संध्याकाळी जाऊबाई मोठ्या करायच्या, संध्याकाळचा स्वयंपाक.
हां. हां.
मग एक असं करून मॅनेज करायचं आम्ही दोघी.
बरं. सर, आता तुम्हाला यांची मदत होती. म्हणजे तुम्ही ट्रेन केलं ह्यांना का कसं झालं सुरुवातीला काय केलं?
हां, सुरुवातीला भरपूर अडचण आली आणि भरपूर चुका व्हायचा त्यांच्या.
<laughs> हां, हां.
पण हळू-हळू, हळू कमी होत गेल्या.
बरं. मग तुम्ही थोडक्यात त्यांना ट्रेन केलं त्या बाबतीत.
हो, ट्रेन करावंच लागलं.
हां. आता म्हणजे तुम्ही कुठं बाहेर गेला, तर मॅडम बघत असतील असं.
तर हो, हो, हो. पूर्ण हँडल त्या करतात.
बरं. व्यवसाय चालू करतात मुलं. ठीक आहे.
हं.
पण व्यवसायाच्या बघण्याकडे दृष्टिकोन आहे ना, म्हणजे हा व्यवसाय करतोय तर हा बारका आहे. एखादा शोरूम पाहिजे त्यांना, नाहीतर मोठं हॉटेल पाहिजे, तरच आम्ही व्यवसाय करणार. भांडवल मोठं पाहिजे. घरातनं असं म्हणतात, की 5, 10, 15 लाख घेतात. आणि चालू करायचा प्रयत्न करतात. तो एवढ्या पैसे देणार पण नाही. तर तुमचं काय असं आहे?
कसं आहे, सगळ्या गोष्टी छोट्यातून सुरुवात झाल्या आणि बरीचशीच अशी मोठी माणसं आहेत, ज्यांनी छोट्यातून सुरुवात केली आणि हळू-हळू, हळूहळू ती प्रगतीपथावरती गेली.
हं. बरोबर. हं.
आपला मराठी समाज आणि मारवाडी समाज या दोन्हीमध्ये हाच फरक आहे, की आपल्यामध्ये आपण पहिल्यांदा व्यवसाय करण्याच्या अगोदर म्हणजे व्यवसाय जरी करत असलो, तर स्वतःचं घर आपण बांधायला बघतो आणि नंतर मग गाळा वगैरे घेतो.
हां. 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 बरोबर.
तर मारवाडी व्यक्ती तसा करत नाही.
बरोबर. हां.
तो पहिल्यांदा स्वतःचं दुकान हे करतो.
बरं.
स्वतः भाड्याने राहील.
हां.
पण पहिल्यांदा दुकान हे स्वतःचं असावं किंवा दुकान हे डेव्हलप असावं, याच्याकडे त्यांचं पूर्ण लक्ष असतं.
अच्छा, पहिल्यांदा आता हां, मराठी माणसाचा हाच विषय होता, की घर पाहिजे.
हं.
आता विषय काय आहे, नवीन ट्रेंड आलाय.
हं.
म्हणजे मुलांना लग्न करायचं असेल तर घर पाहिजे पहिल्यांदा.
पहिलं घर पाहिजे. घर पाहिजे, गाडी पाहिजे.
हां, बरोबर आहे.
तू जॉब काहीतरी कर, 9 ते 5 जॉब करा आणि त्याच्यानंतर एखादं घर असलं, तर मग स्थळ फिक्स.
नाही, मुळात काय आहे माहिती आहे का, मराठी माणसाचा आपला प्रॉब्लेम असा आहे, की व्यावसायिकाला मुलगीच दिली जात नाही.
हां. हां. बरं.
काय होतं, की त्याचा धंदा चालला तर?
हां.
अरे, त्याचा धंदा चालायला न चालायला त्याला प्रयत्न करू द्या पहिल्यांदा.
बरोबर.
5-25 लाख रुपये त्याचे पहिले वर्षाशी पडलेले असतात. समजा गाळा घेतला, 25 लाख रुपये त्याचे असतात ना तिथं.
हां. बरोबर.
म्हणजे जरी तो त्याचा व्यवसाय बंद पडला, पण 25 लाखाचं जे भांडवल आहे, ते त्याचं आहे ना तिथं.
हां. हां. बरोबर.
नंतर एक 4-5 लाख रुपये परत ॲडजस्ट करून दुसरा व्यवसाय चालू करेल.
हां. हा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
पण पाहिजे, पाहिजे. दृष्टिकोन बदलला पाहिजे. मुळात मराठी माणूस आपला हा व्यवसायात उतरला पाहिजे आणि त्यानं व्यवसायाशी तेवढं एक म्हणजे जुळवून घेतलं पाहिजे.
हां. हं. हं, हं.
बरीच लोकांना आपल्यात प्रॉब्लेम असा होतो, की मुलाचं लग्न ठरवायचं जरी झालं, तर तो मुलगा व्यवसाय करतो.
हं. बरोबर.
मग तो नक्की चालेल का धंदा पुढं?
हां.
तो कसा काय तिचं मुलीचं उपजीविका वगैरे हे करेल.
बरोबर.
तसं काही नसतंय. शेवटी व्यवसाय आणि नोकरी दोन्हीही गोष्टी आपण पोटासाठीच करत असतो.
हं. बरोबर.
आणि यश मिळतंच. जर प्रयत्न तुम्ही केले तर यश मिळतंच.
हां, हां, हां.
असं नाही की तुम्ही प्रयत्नच काही करणार नाही आणि थोड्याशाच गोष्टीसाठी तुम्ही लगेच क्विट व्हाल.
हां. हां.
असं नाही नसते.
इंजिनिअरिंग करत होतो.
हां.
त्यावेळी झेरॉक्स काढायला जायचो. तर आम्हाला वाटायचं की आमच्यापेक्षा सिलेबस ह्यांनाच पाठ असेल सगळा.
हं.
तुम्हाला असं कधी वाटलं का की हा आपण काहीतरी अभ्यास करून पुढे MPSC, UPSC काढली असती बाबा?
हो, ते नक्कीच वाटतं आम्हाला. बऱ्याच वेळा असं वाटतंय, की काय होतं बऱ्याचशाच नोट्स वगैरे किंवा काय हे करायचं, कुठलेही म्हणजे इंजिनिअरिंगची मुलं येऊ द्या, MSWची मुलं येऊ द्या किंवा शिक्षक येऊ द्या, त्यांचे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलं किंवा त्यांच्या अमुक-अमुक नोट्स पाहिजेत.
हां. बरं. हां. हां. हां.
त्या सांगितलं की लगेच आम्ही आमच्या फाईल ओपन करून लगेच त्यांना प्रिंट काढून त्यांच्या हातात देत असतो. मग तेवढा सिलेबस आम्हाला माहीत होतो.
त्यांना जेवढा सिलेबस माहीत नसेल तर तुम्हाला
बऱ्याचशाच आमच्याकडे बरेचसे शिक्षक येतात, त्यांना सुद्धा कागदपत्र काय मागितले त्यांना काय लागणार आहे हे त्यांना पण माहीत नसतं, तेवढं आम्हाला माहीत असतं.
हां. बरोबर.
विद्यार्थ्यांना पण बऱ्याच वेळा सिलेबसचा ह्या आहे का नोट्स, त्या आहेत का नोट्स, सगळ्या आम्ही सांगतो की बाबा हां, ह्या नोट्स आहेत, त्या नोट्स आहेत.
हां. बरं. हां.
आम्हीच देत असतो. आम्हाला त्यांच्या अगोदर जास्त माहिती.
आता विषय कसा आहे माहिती आहे का? आमचं जे स्वप्न आहे, की आमच्या ह्याच्यात असायचं आम्ही ठरवायचो ना कॉलेजमध्ये, आपला वडापावचा असला पाहिजे, चहाचा असला पाहिजे, झेरॉक्सचा असला पाहिजे.
हं.
एक त्यातलं आमचं स्वप्न तुम्ही जगताय असं थोडक्यात आहे.
<laughs> नाही, कॉलेज लाईफमध्ये असताना बऱ्याचशाच गोष्टी आपण पुढच्याच्या बघतो आणि त्या घेण्याचा प्रयत्न करत असतो.
<chuckles> हां. प्रयत्न करतो. हां.
ॲक्चुअल लाईफ जगताना आपण बराचसाच विचार करतो.
हां, हां, हां.
आपण पहिल्यांदा नोकरीच्या मागे लागतो.
बरोबर.
पण त्यात आपल्याला अडचणी आल्या किंवा बॉसचं वगैरे सारखं बोलणं वगैरे ऐकून मग आपण त्याच्यातून नोकरीतून एक्झिट व्हायला बघतो आणि मग आपण व्यवसायाच्या मार्गात वळतो, असं असतंय.
हं. बरोबर. हां, हां. व्यवसायामध्ये तुम्ही इतकी वर्ष सक्सेसफुली केलंय. चढ-उतार आले असतील. त्यावेळी तुम्हाला असं वाटलं का, की आता बंद करावं बाबा आणि दुसरं काहीतरी बघावं, नाहीतर ह्यांना सांगितलं का तुम्ही, जॉब बघा बाबा, असं कधी वाटलं तुम्हाला?
नाही तसं काय वाटलं. म्हणजे आता कधी धंदा आहे म्हटलं चढ-उतार राहतोच.
हां, हां.
कधी चांगले हे प्रॉपर हे होतं व्यवस्थित पैसा-पाणी.
बरोबर.
कधी कमीपणा जरा असतोच.
हां.
त्यात तेवढं नाही वाटलं मला.
कारण की काय होतं, की नाही चांगलं चाललं, की मग नातेवाईकांचं असतं थोडंफार, की बघा हा करतोय पण एवढं नाहीये.
नाही.
नाहीतर मग तुमच्या माहेरून असं थोडंफार प्रेशर असतं, की नाही चांगलं करत.
नाही, नाही तसं म्हणजे माझे वडील पण असं समजूतदार होते.
हं.
त्यांना असं कधी आता त्यांना पण वाटलं असतं ना, की बाबा एवढं एकच मशीन आहे, झेरॉक्स दुकान आहे, कसं होणार?
हां.
पण त्यांना माहिती होतं की मुलगा हा व्यवस्थित सांभाळेल, ते करेल प्रगती वगैरे पुढं.
हां, हां.
त्यामुळे त्यांचं असं कधी नाही, त्यांचा उलट सपोर्ट असायचा मला, की असू दे हळूहळू होईल प्रगती.
बरोबर. हां, हां. आता हे व्यवसायाचं कॉम्पिटिशन आहे झेरॉक्सचं आपण म्हणतो.
हां, बरोबर.
बरोबर. वेगळं आपण प्राइसेस रिड्यूस असतात, नाहीतर क्वालिटी थोडीफार इकडं-तिकडं. पण असं ह्याच्यामध्ये टिकून कसं राहिला तुम्ही की
कसं आहे, तुम्हाला गरज असेल तर तुम्ही माझ्याकडे येता.
हां. बरोबर.
तर आपण ज्या आहेत गोष्टी, त्या आपल्याकडे असणं गरजेचं असतंय.
ओके.
काही तुमच्याकडे त्या गोष्टी नसल्या, लोकांना आता बऱ्यापैकी रेडीमेड पाहिजे असते.
हां. बरोबर.
पटदिशी भेटणं गरजेचं असतं आणि सर्व गोष्टी इथं मिळतील, या क्षेत्राशी निगडीत ह्या सर्व गोष्टी इथं मिळतील.
पटदिशी पाहिजे. हां. हां.
असा ज्यावेळेस कस्टमरला कॉन्फिडन्स येतो, तर कस्टमर सहसा करून बाहेर जात नाही.
हं. बरोबर.
हां.
आता ह्याच्यामध्ये टायमिंग आहे का बाबा स्वतःचा व्यवसाय म्हटलं, की लाइक समजू शकते की कधी पण बंद करू शकतो. पण तुमचं कसं आहे ते शेड्यूल?
पहिल्यांदा आम्ही पूर्ण वेळ असायचो.
हां.
पण नंतर-नंतर जरा थोडंसं टायमिंग ठेवायला लागलो.
बरं.
कोरोनानंतरचा जो काळ आला, ते त्यानंतर जरा थोडा कंटाळा येत गेला ना.
हां. हां, हां.
तर मग थोडा टायमिंग आम्ही लेस होत गेलो आमचा टायमिंग.
बरं.
मग सकाळी 10 ते दुपारी 2, नंतर 5 ते रात्री 8:30-9 असं टायमिंग आमचं होत गेलं.
हं. तुम्ही आता म्हटलात, की कोरोनाचा टॉपिक आलाच आपला.
हां,
त्याच्यामध्ये खरंच म्हणजे व्यवसाय करणं लय अवघड होतं.
हं.
बरोबर आहे.
आणि भरपूर व्यवसाय ठप्प झाले त्याच्यामध्ये, की भाडं द्या त्यांना, त्याच्यानंतर मग लोन काढलं होतं त्यांनी, जप्ती आली त्याच्यावर.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये सर्व्हायव्ह तुम्ही कसं केलं की?
नाही, कुठल्याही गोष्टीत सातत्य असणं गरजेचं आहे. अशा अडचणी बऱ्याच वेळा येत असतात.
हां, म्हणजे थोडक्यात की कोरोना नाहीयेच नुसतं.
तुमच्या आयुष्यात. हां, नाही, कसं आहे, एक वर्ष, 2 वर्ष सगळ्यांचेच व्यवसाय ठप्प पडलेले.
हं. बरोबर.
पण त्याच्यावरती मात करणं पण गरजेचं असतं.
हां, हां.
आणि आपण काय करतो, घाई गडबड करतो.
हां.
थोडंसं संकट असतं.
बरोबर.
संकट हे तात्पुरतं असतं.
हं.
पण जर तुम्ही त्याला जर मात केली, ती वेळ निघून जाते ना.
हां. बरं.
कुठलीही गोष्ट असू द्या.
हं.
चांगल्यासुद्धा गोष्टी निघून जातात आणि वाईटसुद्धा गोष्टी निघून जातात.
हां.
पण सातत्य असणं गरजेचं असतं प्रत्येक गोष्टीत.
बरोबर. मला एक किस्सा आठवला आता, की आम्ही जेव्हा एक्झामला जायचो पेपरला, तेव्हा रिडक्शन मारून जायचो.
हां, हां.
ठीक आहे.
हं.
तर तुमच्याकडे असे रिडक्शन मारायला आले, तर मनात तर भावना काही नाही.
नाही, कसं आहे, रिडक्शन मारलं काय, नाही मारलं काय, आम्हाला काहीच वाटत नाही.
हं. हं.
शेवटी सगळेच गिऱ्हाईक आम्हाला सारखे वाटतात.
हं.
जे अभ्यास करणारे सुद्धा आणि कॉपी करणारे सुद्धा सारखेच पकडतो.
हां.
आम्हाला त्या बाबतीत काही हे नसतं, की बाबा हा मुलगा कॉपी करायला आपल्याकडे आलाय, म्हणजे हा असा नाहीये.
हं, हं. हां. बरोबर.
बरीचशी मुलं त्याच्यातून होत गेली, घडत गेली.
हं, घडत गेली. हां.
शेवटी आपल्या हातून काय का होईना, ते का होईना चांगलं काम झालं म्हणायचं.
पुण्याचं पुण्याचं काम झालं म्हणायचं.
पुण्याचं काम झालं. बरोबर आहे.
हां. आता हा व्यवसायात मुलांना पडायचा असेल कुठला, म्हणजे असं हे जे ह्याच्यात हाच व्यवसाय करायचा त्यांना झेरॉक्सचा. त्याच्यामध्ये काय प्रकार असतात? म्हणजे आता नुसतं एखादं पुस्तक प्रिंट केलं एवढंच नाहीये ना हा व्यवसाय. काय-काय तुम्ही करता ह्याच्यामध्ये?
नाही, बरोबर. आम्ही आमच्याकडं प्रोजेक्ट रिपोर्ट्स, जे कॉलेजच्या मुलांचे जे प्रोजेक्ट रिपोर्ट्स असतात, ते होतात.
ओके. हां.
आयडेंटिटी कार्ड होतात.
अच्छा, शाळेंचे आयडेंटिटी कार्ड.
हां, आयडेंटिटी कार्ड होतात.
हां.
परत कलर प्रिंट 12-18 साईज वगैरे.
अच्छा.
त्यानंतर लेस प्रिंटिंग असते.
ओके.
रजिस्टर प्रिंटिंग असते.
बऱ्याचशाच प्रकारचे जे नोट्स वगैरे असतात, ते प्रिंटिंग असतात.
हां, हां.
जे मोठ्या मशीनला भरपूर प्रमाणात काढायचं असेल, पण क्वांटिटी कमी आहे. ते बुक्स आम्ही हे करतो, तयार करतो.
हां, हां, हां. ओके. आता हा व्यवसाय तुम्ही इथपर्यंत सक्सेसफुली केला, की तुम्हाला झालंय की प्रॉपर सगळं चाललंय. पण माणसाची इच्छा असते की इथून पुढे अजून काहीतरी, जास्त काहीतरी असं.
हं. मला मुळात ह्या प्रिंटिंग क्षेत्रामध्ये एखादा कस्टमर आपल्याकडे आला आणि त्याला कोणतंही काम करायचं असेल, प्रिंटिंग क्षेत्राशी निगडीत कोणतंही काम, तर ते कस्टमर आपल्या दुकानातून बाहेर नाही पडलं पाहिजे.
हां. बरं. हां. कोणतं? अच्छा.
हे आपलं एम आहे.
हां. EMI. तर खरंच भारी वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि तुमच्या व्यवसायाबद्दल थोडंफार आम्हाला पण कळालं, की नुसतं झेरॉक्स म्हणजे ते प्रिंट हे मशीनवरती झेरॉक्स काढलं एक पान तसं नाहीये. त्याच्यात अजून काय-काय आहे.
नाही, नाही.
आता तुमच्याशी संपर्क साधायचा आहे आम्हाला, की आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांचं पण काम असतं, की प्रोजेक्टचं आहे, लॅमिनेशन आहे, आयडेंटिटी कार्ड आहे.
हं. बरोबर.
तर तुमच्याशी संपर्क कसा साधावा?
आमचं सातारामध्ये समर्थ मंदिर येथे 2 दुकाने आहेत.
हां. बरं.
एक दुकान समर्थ मंदिर चौक 399/400 मंगळवार पेठ सातारा येथे आणि दुसरं दुकान 80 अ यादोगोपाळ पेठ इथे आहे.
हां. अच्छा. ठीक आहे. आणि प्रेक्षकांना ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉन्टॅक्ट डिटेल देईनच तुमच्या. ठीक आहे. तर आता आपण निरोप घेऊया सरांचा. भरपूर वेळ दिला. कारण की व्यवसाय म्हटलं की त्याच्यातनं खास टाईम ह्याच्यासाठी देणं म्हणजे माझ्यासाठी लय महत्वाचं आहे ते.
हं.
तर तुम्हाला आता हा व्यवसाय झालाच, पण अजून दुसरा कुठला व्यवसाय त्याच्याबद्दल जाणायचं असेल तर ते कमेंटमध्ये सांगाच तुम्ही आणि लाईक करा, शेअर करा. कारण की लाईक केलं तर तुमच्या मित्रांना जे व्यवसाय चालू करायचा त्यांना पण दिसेल की हा व्हिडिओ दिसेल आणि त्यांना पण इच्छा होईल की आता व्यवसायात आपण पडूया. तर तेवढं करा आणि सबस्क्राईब कराच. ठीक आहे. धन्यवाद. राम राम.